अखेर युवा प्रशिक्षणार्थींच्या मुदतवाढीचा अध्यादेश GR निघाला आहे. तुकाराम बाबांनी मानले शासन प्रशासनाचे आभार. राज्यातील 1,20,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचा 6 महिन्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांच्यावर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली होती. युवा प्रशिक्षणार्थीच्या मागण्यांकडे शासन आणि प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी मुंबई SANGLI त आंदोलन केलं. देहू ते मुंबई पायी दिंडी काढली. ठोस आश्वासन आणि खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी मुदतवाढीची घोषणा केल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात यश आलेलं असून शासनाने सर्व युवा प्रशिक्षणार्थी यांना 5 महिन्यांची मुदतवाढ देत असल्याबाबतचा अध्यादेश काढलेला आहे आणि हे या लढ्याचं यश असल्याचं सांगत चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी शासन आणि प्रशासनाचे आयोजित पत्रकार परिषदेत आभार मानले. तुकाराम बाबा म्हणाले की युवा प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणानंतर कायम रोजगार देण्यात यावा, विद्यावेतनमध्ये वाढ करण्यात यावी, विद्यावेतन नियमित आणि वेळेवर देण्यात यावे, सेवावेतन लागू करावे, युवा प्रशिक्षणार्थींना शासकीय सेवेत 10% आरक्षण देण्यात यावे, शासकीय कर्मचारीप्रमाणे रजा अनुज्ञेय असावी, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. 16 जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर 12 फेब्रुवारी रोजी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन केलं. शासनाचा सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने देहू ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली. राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी आमच्या मागण्या शासन दरबारी पोहोचवण्यात सिंहाचा वाटा उचलला. मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांनी आपण उभा केलेल्या लढ्यासंदर्भात युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांविषयी सकारात्मक चर्चा घडवून आणली. आंदोलनावेळी त्यांनी कायम आपणाशी संपर्क ठेवत मुदतवाढ मिळेल अशी खात्री दिल्याने देहूकडून मुंबईकडे निघालेली पायी दिंडी आहे आणि त्या ठिकाणी थांबवली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या संदर्भात या घोषणा केल्यानंतरच आंदोलन मागे घेण्यात आलं आणि शासनाने मुदतवाढ दिल्याने युवा प्रशिक्षणार्थीच्या लढ्याला पूर्ण यश मिळालेलं नाही. युवा प्रशिक्षणार्थीच्या हाताला काम द्यावे ही आमची मागणी आहे. येत्या 16 मार्चला सकाळी 9 वाजता चिक्कलगी भुयार मठ येथे युवा प्रशिक्षणार्थी यांची बैठक मेळावा आयोजित करण्यात आला होता आणि त्याला कितपत प्रतिसाद मिळतो, युवा प्रशिक्षणार्थी यांची मते जाणून घेतल्यानंतर पुढील दिशा ठरवण्यात येणार असल्याचं तुकाराम बाबा यांनी म्हटलेलं आहे.
5 वाजता माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री ajitpawar साहेब, उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि माननीय श्री भरतशेठ गोगावले साहेब यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रातील तमाम 1,20,000 विद्यार्थ्यांचा मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणाच्या माध्यमातून जे काम करतात त्यांना GR प्राप्त झालेला आहे. तो GR जेव्हा मी मुंबईला पायी चालत चाललो होतो त्यावेळेस आम्हाला आश्वासन केलं होतं की तुम्हाला सोमवारपत्र GR देऊ, तो शब्द त्यांनी पाळलेला आहे, त्यांचा मी मनापासून स्वागतच करतोय. तरी देखील माननीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांनी या ठिकाणी म्हणलेलं आहे की आम्ही आता जेवण वाढतोय तुम्हाला, पण पुन्हा मिळणार नाही अशा पद्धतीचं हे मात्र कुठं शोभत नाही, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी दिसते. माझी सरकारला विनंती आहे की जे मुलं त्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी त्या मुलांना काम उपलब्ध आहे किंवा कामाची आवश्यकता तिथल्याही माणसांना आहे, तर ते फार प्रमाणात कमी, 1 लाख पगार एकीकड, 50,000 पगार एकीकड, पण हे मुलांना पगार किती आहे तर 6,000, 8,000 आणि 10,000 एवढ्यावरती ही मुलं महाराष्ट्रातील 1,20,000 विद्यार्थी अनेक खेड्यापाड्यामध्ये काम करतात. माझी सरकारना विनंती आहे की ह्या मुलांचा विचार जर समजा सरकार एका दिवसात बदलत असेल तर एका दिवसात JRमध्ये किंवा आपण बोललेली गोष्ट देखील बदलायला काही वेळ लागणार नाही, ही मला 100% गॅरंटी आहे. माझी महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील तमाम मुख्यमंत्री व कार्यपरिषदेतील विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आपण दिनांक 16 तारखेला सकाळी 9 वाजता बाबा मठ चिक्कलगी तपोवन रेवंची चिक्कलगी भुयार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य वैराग्य संपन्न बागडेबाबा इवलीचे रूप लावली जरी त्याचा वेल गेला गगनावर त्या बागडेबाबाच्या तपोवन रेवंची चिक्कलगी भुयार या ठिकाणी 16 तारखेला सकाळी 9 वाजता पुढील दिशा कशी असेल किंवा ह्या JRमधून जे वाक्य मान्य जे JR जे मुखातून बोललेलं आहे ते JRमध्ये कुठं उल्लेख नाही आहे की तुम्हाला पुन्हा मिळणार नाही किंवा काय, पण तरी देखील त्यांनी आम्हाला सावध केलेलं आहे. त्यामुळं जे पोटात आहे ते ओठामध्ये आलेलं आहे, त्याच्यावरती देखील आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. त्यासाठी 16 तारखेला महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामधून तमाम मुख्यमंत्री व कार्यपरिषदेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं तपोवन रेवंची चिक्कली भुयार या ठिकाणी उपस्थित राहावं एवढ्याशा माध्यमातून सांगतो. आणि सरकारचं मी पुन्हा एक वेळ मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी दिलेला शब्द पाळला. खूप खूप धन्यवाद, आभारी आहे. नमस्कार.
Bureau report, SBN Marathi, Jat.